शुभेच्छा देण्यापूर्वी सावित्रीमाईचा फोटो या ठिकाणी लावलेला आहे, त्यामुळे प्रथमतः सावित्री मातेला या ठिकाणी वंदन करतो. बराच उशीर झालेला आहे आणि आपल्या सर्वांना कंटाळा आलेला आहे, म्हणून मी आपला अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. परंतु प्रज्ञाशोध परीक्षेच्या निमित्तानं जे 8 विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांना या निमित्तानं मी खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना ज्यांनी आपल्या देशसेवेसाठी मेहनत घेतलेली आहे आणि रिटायर होऊन कळसमध्ये आलेले मेजर विठ्ठल भुसारी खरं तर समोर बसलेले आहेत. माझी विनंती आहे, माझं भाषण होईपर्यंत आपण समोर येऊन बसावं. आपला देखील या ठिकाणी सन्मान राखणं गरजेचं आहे. 1-2 मिनिटं आपण या ठिकाणी येऊन बसावं. खरं तर आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना जादूगरची जादू पाहायची आहे. या ठिकाणी जादूगाराची गाडी आलेली आहे आणि म्हणून जादूगाराची गाडी समोर दिसल्यामुळं मला बाजीगर पिक्चर आठवलं आहे. हा जादूगर आपल्याला पाहायचं आहे. ते एक बाजीगरमधलं गाणं आहे, बाजीगर ओ बाजीगर मैं हूँ बडा जादूगर. बसा खाली बसा. ते याच्यामध्ये जो जो खरा बाजीगर आहे ते तुम्ही बाजीगर आहात, कारण तुम्ही प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये उत्तीर्ण या ठिकाणी उत्तीर्ण झालेला आहात, पात्र झालेला आहात, म्हणून तुम्ही बाजीगर आहात. मग जादूगर कोण आहे? तर जादूगर, खरे जादूगर जे आहेत ते तुमचे शिक्षक आहेत. या ठिकाणी ज्या जाधव मॅडम असतील, भोर सर असतील आणि दातीर सर असतील, हे खरे जादूगर आहे. त्यांनी आपल्या शिक्षणाची जादू तुमच्या मनावरती बिंबवली, आपल्याला मार्गदर्शन केलं आणि खरे जादूगर ते आहेत. आणि म्हणून त्या जादूगरांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवू. खरं तर शिक्षण ही साधी गोष्ट नाही. कळशी शहराच्या या पावन भूमीमध्ये मला सरपंच म्हणून आपल्या सन्मानाची संधी मिळाली. खरं तर ही संधी मिळत असताना या ठिकाणी हास्य सरांना या ठिकाणी मी जाणीवपूर्वक सांगतो की आपण ज्या हॉलमध्ये बसतोय, हा सुंदर जो हॉल दिसतोय तो हॉल आपण समोर ज्या ठिकाणी भक्त निवास पाहतात, अतिशय प्रशस्त असा भक्त निवास आहे, त्या ठिकाणी देखील शाळा चालू आहे. आणि बाजूला जी शाळेची इमारत दिसते आहे ही सुंदर इमारत ज्यांनी आपल्याला दिली, हे गावाचं वैभव ज्यांनी पालटलं आणि जे कार्यक्रमासाठी इथं उपस्थित नाही परंतु ज्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आपल्याबरोबर आहे ते कळसगावचे अर्थ व बांधकाम समितीचे सभापती कैलासराव वाकचौरे यांच्यासाठी देखील एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजेत. या सुविधा निर्माण करून देण्यासाठी ती माणसं आपल्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात आणि या सुविधांमुळं आपल्याला पुढे जाण्याची जी संधी निर्माण होती या सर्व माणसांमुळे होत आहे. खरं तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोनाबापू वाकचौरे, बाळासाहेबजी वाकचौरे, बाबासाहेब वाकचौरे, DT साहेब वाकचौरे, ही सर्व ईश्वरभाऊ वाकचौरे, ही सर्व मंडळी जी आहे ही सातत्यानं आपल्या गावासाठी प्रयत्न करत असतात. ज्ञानदेवजी वाकचौरे आहेत, ही सगळी मंडळी आपल्याला सातत्यानं मदत करत असतात. आणि आपल्या शाळेला लाभलेले अध्यक्ष विष्णूजी पंत आणि त्यांना मदत करणारी सर्व शालेय व्यवस्थापन समिती हे सगळेजण अतिशय जोमानं या ठिकाणी काम करत आहे आणि म्हणून त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे. आपण अशीच अशीच प्रगती करा आणि पुढच्या वेळेला अजून मोठं बक्षीस आम्ही आपल्याला निश्चितपणानं देऊ, अशी संधी आम्हाला द्या. या निमित्तानं आपल्याला जास्त वेळ आपला घेणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जादूगार आणि बाजीगरांना मी या ठिकाणी सलाम करतो, थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.